नमस्कार, मी ओंकार पोद्दार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आता उभे आहोत राधानगरीमधील हत्ती महल हत्ती महल या ठिकाणी. आता ह्या नावावरून आपल्याला काहीतरी वेगळं वाटत असेल की हत्ती महल कशासाठी, तर हा हत्ती महल का आहे आणि इथली काय हकीकत आहे हे आपले पत्रकार मिलिंद कांबळे यांच्याकडून ऐकून घेऊयात की नेमकं हत्ती महल ही कन्सेप्ट काय. बघ बघायला गेलं तर राधानगरी ही निसर्ग पंढरी म्हणून समजली जाते. आपल्यासोबत आहेत पत्रकार मिलिंद कांबळे. नेमकं हत्ती महल ही संकल्पना काय आहे?
पहिल्यांदा तुमच्या यूट्यूब चॅनलचं कौतुक करण्यासारखं आहे की तुम्ही राधानगरीसारख्या अभयारण्य जे शंभर वर्षापूर्वी इथं शाहू महाराजांनी एक धरण वसवलं आणि त्या राधानगरीमध्ये आपण जी काही वास्तू आहे हत्ती महल, या हत्ती महालाची आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण जी काय आज तुम्ही लोकांना माहिती पुरवणार त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. तसं बघायला गेलं तर आपल्या राधानगरीमध्ये हे हत्ती महल आहे. हे शाहू महाराजांनी हत्ती इथं काही खेळवण्यासाठी किंवा हत्तीचं इथं संरक्षण करण्यासाठी हे पूर्ण हत्ती महल इथं हे केलं होतं. तुम्ही आता इथं बघू शकता, इथं हत्तींच्यासाठी राहण्याची व्यवस्था त्यांनी केली होती, जेणेकरून इथं येणाऱ्या पर्यटकांना असू दे किंवा हे ज्या काही हत्तीच्या जे काही खेळ खेळले जातं, ज्याला सटमारी म्हटले जातं, त्या इथं व्हायची शाहू महाराजांच्या वेळेला. त्यावेळची ही वास्तू आहे, थोडीशी जीर्ण झालेली आहे, थोडं दुर्लक्ष आहे शासनाचं सुद्धा याकडं. तर आम्ही मागच्याच वेळेला एक व्हिडिओ केला होता आमच्या के के न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून की या जागेसाठी निसर्ग माहिती केंद्र इथं उभारलं जाणार आहे. साधारणतः वन्यजीव विभागानं पंधरा कोटी रुपयाचा एक आराखडा तयार केलेला आहे. त्या ही वास्तू ह्या आपल्या पिढीला तरी माहिती झाली, पण इथून पुढे येणाऱ्या पिढीला सुद्धा ती माहिती झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण जो व्हिडिओ आज करायचा ठरवलाय, खरोखर कौतुक आहे तुमचं त्याबद्दल.
मला मिलिंद सर आता सांगितलं की हत्ती महल या ठिकाणी जागा सुद्धा आहे, म्हणजे एकंदरीत राहण्यासाठी वगैरे किंवा हत्तींच्या या संगोपनासाठी.
हम्म. हम्म, हम्म.
तर इथं मला काही पाठीमागे असं जे बांधकाम दिसते वरच्या साईडला, ते साधारण म्हणजे कुठल्या प्रकारचं असावं किंवा काय असं ही संकल्पना काय असावी असं आपल्याला वाटतं?
हम्म. हे कसं होतं की इथं जे हत्ती होते त्या हत्तीच्या राहण्याची व्यवस्थेसाठी किंवा त्यांचं धान्य वगैरे त्यांना खाण्याला लागणारे जे काही आहे या दृष्टिकोनातून ते असावं असं मला एकंदरीत वाटतंय की शाहू महाराजांनी त्याचा विचार केला असावा या दृष्टिकोनातनं आणि त्या अनुषंगाने इथलं बांधकाम त्यांनी केलेलं आहे असं मला एकंदरीत वाटतं.
आता प्रेक्षकांच्या माहितीसाठी बघायला गेलं तर शंभर वर्ष झाले असतील सर या ठिकाणी, तरी देखील इथलं बांधकाम इत- इतक्या म्हणजे मजबूतीने या ठिकाणी उभं आहे.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. हम्म.
त्यामागचं म्हणजे अं, दृष्टिकोन शाहू महाराजांचा काय असावा असं
तसं बघायला तर शाहू महाराजांची दूरदृष्टी आपल्याला आपल्या राधानगरी धरणावरूनच दिसते. कारण आज आपला कोल्हापूर जिल्हा जर सुजलाम सुफलाम जर का कशामुळे झाला असेल तर ह्या धरणाच्या ह्याच्या वस्ती ह्याच्यामुळे झालेला आहे. तशाच पद्धतीनं हे जे हत्ती महल आहे त्या हत्ती महलचा सुद्धा त्याचा काहीतरी दृष्टिकोन असणार आहे की जे काही हत्तींचं जे काही संगोपन करणं किंवा त्यांची जे काही साठमारी हा जो प्रकार आहे हा लोकांपर्यंत माहिती व्हावा अशी एक संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असावी कदाचित असं मला वाटतंय.
वाटतं? आता आपण एकंदरीत हे हत्ती महल कसं आहे, कुठल्या प्रकारे आहे ते बघूयात. आपण आता एकंदरीत या हत्ती महलची माहिती घेऊया.
तुम्ही जर या हत्तीमालच्या इथं जर काय आलात तर तुम्हाला सगळ्यात पहिला दिसेल ते हनुमानाचं मंदिर तुम्हाला इथं बघायला मिळेल. हे ही एक वास्तू तुम्हाला बघायला मिळेल, ही हनुमानाचं मंदिर आहे.
त्या काळामध्ये त्यांनी बांधलेलं हे मंदिर, हनुमानाचं मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. हत्ती महालच्या ज्यावेळेला सुरुवातीला तुम्ही याल त्यावेळेला तुम्हाला हे हत्ती याच्यात दिसेल तुम्हाला. त्यानंतर अशा पद्धतीची तुम्हाला एक हे दिसेल, एक स्ट्रक्चर असं बघायला मिळेल, जेणेकरून असे कोणती तरी कमान आहे, त्या कमानीतून तुम्ही ज्या वेळेला आत याल त्यावेळेला तुम्हाला असं भलं मोठं एक असं झाड दिसेल. हे बघायला तुम्ही बघितलं, या तुम्हाला दाखवतो आम्ही या दृश्यातून. भलं मोठं असं झाड आहे, त्यावेळेचं ते झाड आहे, अजूनही झाड तिथे शंभर वर्षापूर्वीचं हे झाड आहे, हे तुम्हाला बघायला मिळतं.
आता इकडे बघायला गेलं तर ह्या अशा पद्धतीने एक खोल्या केलेल्या आहेत.
तिथे हत्ती बांधला.
वर बघायला गेलं तर सिमेंटच्या स्ट्रक्चर करून त्यावरती स्लॅब टाकून हे बांधकाम केलेलं आहे. शंभर वर्षापूर्वीचं बांधकाम असणे शक्यता आहे. आणि त्यानंतर काही बांधकाम हे राजाराम महाराजांच्या काळात सुद्धा पूर्ण झालं होतं असं देखील या ठिकाणचे लोक सांगतात. या अशी हत्ती बांधण्यासाठी एक कडे केलेलं लोखंडाचं की ज्यामध्ये हत्ती या ठिकाणी बांधून ठेवले असतील. प्रत्येक ठिकाणी म्हणजे मी सांगितलं मगाशी की वीस खोल्या आहेत, वीस खोल्यामध्ये प्रत्येक ठिकाणी हत्ती आतमध्ये बांधून ठेवले जायचे. आणि आता बाहेर येऊन तुम्हाला सगळ्या खोल्यांचा व्ह्यू दाखवतो. या अशा पद्धतीने सगळीकडे वीस खोल्या बघायला मिळतील. ह्याच्या पाठीमागे संपूर्ण जंगल आहे, त्या जंगलामध्ये हत्तींसाठी थांबे बांधलेले आहेत. तिथं हत्ती बाहेर बाहेर उभा करण्यासाठी बांधलेले आहेत. साठमारी मगाशी मिलिंद सर यांनी सांगितली, त्याचा देखील पाठीमागे आराखडा या ठिकाणी मंजूर आहे. आणि इकडे सांगितल्याप्रमाणे शाहू महाराज आणि राजा महाराज यांनी बांधलेली शंभर वर्षापूर्वीची वास्तू अजून देखील या ठिकाणी सुस्थितीत आहे.